नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, रिकामी जागा हे तेल आणि चरबीमधले असंतृप्तता मोजण्यासाठी वापरतात. पर्याय होणार 1 साबणीकरण मूल्य, 2 आयोडीन मूल्य, 3 आम्ल मूल्य की 4 विसंदिता मूल्य. तर या PYQचं उत्तर होणार 2 आयोडीन मूल्य. पुढील PYQ, भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमात भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक या पदाची तरतूद आहे? पर्याय आहेत 1 कलम 148, 2 कलम 343, 3 कलम 266 की 4 कलम 248. तर या PYQचं उत्तर होणार 1 कलम 148. पुढील PYQ, भारताचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणाच्या अधिकाराखाली ठेवण्यात आला आहे? पर्याय आहेत 1 भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, 2 भारताचे राष्ट्रपती, 3 भारताची संसद, 4 भारताचे पंतप्रधान. तर या PYQचं उत्तर होणार 2 भारताचे राष्ट्रपती. पुढील PYQ, अयोग्य जोडी ओळखा. 1 जुलै 22 1947 संविधान सभेद्वारे राष्ट्रध्वजाचा स्वीकार. 2 जानेवारी 24 1950 संविधान सभेद्वारा राष्ट्रगीताचा स्वीकार. 3 जानेवारी 25 1950 शासनाद्वारा राष्ट्रीय दिनदर्शिकेचा स्वीकार. 4 जानेवारी 26 1950 शासनाद्वारा राष्ट्रीय चिन्हाचा स्वीकार. तर या PYQचं उत्तर होणार अयोग्य जोडी 3 जानेवारी 25 1950 शासनाद्वारा राष्ट्रीय दिनदर्शिकेचा स्वीकार. पुढील PYQ, केंद्रीय माहिती आयोगामध्ये एक मुख्य माहिती आयुक्त आणि जास्तीत जास्त किती माहिती आयुक्तांचा समावेश असतो? पर्याय आहेत 1 5 माहिती आयुक्त, 2 10 माहिती आयुक्त, 3 6 माहिती आयुक्त की 4 8 माहिती आयुक्त. तर या PYQचं उत्तर होणार 2 10 माहिती आयुक्त. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.